नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस यामध्ये मित्रांनो काही विद्यार्थ्यांचे पेपर झाले आहेत, त्यामध्ये काही प्रश्न आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग हेडला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे मित्रांनो, हॉर्स पॉवर ही संज्ञा कोणी रूढ केलेली आहे? हॉर्स पॉवर ही संज्ञा कोणी रूढ केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे जेम्स वॅट यांनी हॉर्स पॉवरची संज्ञा रूढ केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, जागतिक रक्तदान दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक रक्तदान दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चौदा जून या दिवशी जागतिक रक्तदान दिन, दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, विवेक सिंधू ही या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? विवेक सिंधू या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुकुंद राज हे विवेक सिंधू या ग्रंथाचे लेखक आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केलेली आहे? लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केलेली आहे? हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, बरेच परीक्षेमध्ये रिपीट झालेला आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, जी सात या राष्ट्रीय परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली आहे? जी सात राष्ट्राची परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे इटली या देशामध्ये जी सात राष्ट्राची परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, महर्षी कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? महर्षी कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आत्मवृत्त. काय मित्रांनो? आत्मवृत्त म्हणजे महर्षी कर्वे यांचे आत्मचरित्राचे नाव आत्मवृत्त आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, जय जवान जय किसान ही घोषणा कोणाची आहे? जय जवान जय किसान ही घोषणा कोणाची आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे लाल बहादूर शास्त्री यांची जय जवान जय किसान ही घोषणा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते असते? फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते असते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रक्ताचे शुद्धीकरण हे फुफ्फुसाचे मुख्य कार्य असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, मुलीच्या विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? मुलीच्या विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? हा प्रश्न चालू घडामोडीचा मित्रांनो, लेटेस्टमधला आहे, याला तुम्ही नोट करून घेणे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दिव्या देशमुख यांनी मुलींच्या विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, सायबर गुन्ह्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र विभाग तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? सायबर गुन्ह्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र विभाग तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक चार म्हणजे maharashtra. काय मित्रांनो? maharashtra हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, परवानगीशिवाय आत येऊ नये यामधील वाक्यप्रचार आपल्याला ओळखायचा आहे. परवानगीशिवाय आत येऊ नये या यामधील वाक्यप्रचार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आज्ञार्थी. काय मित्रांनो? परवानगीशिवाय आत येऊ नये म्हणजे कोणता आहे मित्रांनो वाक्य? हे आहे आज्ञार्थी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, पानिपतचे तिसरे युद्ध डॅडॅश वर्षी झालेले आहे. पानिपतचे तिसरे युद्ध डॅडॅश या वर्षी झालेले आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सतराशे एकसष्टमध्ये पानिपतचे तिसरे युद्ध झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, जागतिक अन्न दिवस केव्हा साजरा केला जातो? जागतिक अन्न दिवस केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सोळा ऑक्टोबर या दिवशी जागतिक अन्न दिवस म्हणून साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, अठराव्या लोकसभा निवडणुकीत maharashtra त सर्वाधिक कोणत्या मतदारसंघात नोटाला सर्वाधिक मतदान झाले आहे? अठराव्या लोकसभा निवडणुकीत maharashtra त सर्वाधिक कोणत्या मतदारसंघात नोटाला सर्वात जास्त मतदान झालेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे रायगड हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये डॅडॅचा खनिज पदार्थ असतो. रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये डॅडॅचा खनिज पदार्थ असतो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे लोह असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, वंदे मातरम हे हे राष्ट्रगीत कोणी लिहिलेले आहे? वंदे मातरम हे राष्ट्रगीत कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बंकिमचंद्र चटर्जी यांनी वंदे मातरम हे राष्ट्रगीत लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चौतीस म्हणजे चौतीस व्यंजने आहेत. मराठी भाषेमध्ये एकूण चौतीस व्यंजने आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, भारताचे जलपुरुष म्हणून कोणास ओळखतात? भारताचे जलपुरुष म्हणून कोणास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डॉक्टर राजेंद्र सिंह यांना भारताचे जलपुरुष म्हणून ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, जिभेच्या दोन्ही कडा कोणती चव ओळखतात? जिभेच्या दोन्ही कडा कोणती चव ओळखतात? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गोड चव ओळखतात. काय मित्रांनो? जिभेच्या दोन्ही कडा हे गोड चव ओळखतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, किंवा हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अवयव आहे? किंवा हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अवयव आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे विकल्प बोधक. काय मित्रांनो? विकल्प बोधक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे मित्रांनो, लेखक या शब्दाचे अनेक वचन काय आहे ते आपल्याला सांगायचं आहे. लेखक या शब्दाचे अनेक वचन काय आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे लेखक. काय मित्रांनो? लेखकचे अनेक वचन हे लेखकच होईल. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, राज्यसभेचा सभापती कोण असतो? राज्यसभेचा सभापती कोण असतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचा सभापती असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, यापैकी कोणत्या सरोवराची निर्मिती एका उल्कपातामुळे झालेली आहे? यापैकी कोणत्या सरोवराची निर्मिती एका उल्प उल्कपातामुळे झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे लोणार सरोवराची निर्मिती एका उल्कपातामुळे झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अंजी. काय मित्रांनो? अंजी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, बावन्न दरवाजा शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? बावन्न दरवाजाचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे औरंगाबाद या शहराला बावन्न दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, दर्पण हे पत्र अठराशे बत्तीस साली मुंबईत कोणी सुरू केलेले आहे? दर्पण हे वृत्तपत्र अठराशे बत्तीस साली मुंबईत कोणी सुरू केलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे पत्र अठराशे बत्तीस साली मुंबईत या ठिकाणी सुरू केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, जे चकाकते ते सारे सोने नसते हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? जे चकाकते ते सारे सोने नसते हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे हे मिश्र वाक्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, मुलींनी सॉरी मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी या वाक्याचा प्रकार ओळखा. मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे विद्यार्थी. काय मित्रांनो? विद्यार्थी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, दोन नद्यांमधील प्रदेशास काय म्हणतात? दोन नद्यांमधील प्रदेशास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दुआब म्हणतात. दोन नद्यांमधील प्रदेशास दुआब असे म्हणतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा मित्रांनो, कर्नाळा पक्षी अभयारण्यात कोणत्या जिल्ह्यात आहे? कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रायगड या ठिकाणी कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, रेडियमचा शोध कोणी लावलेला आहे? रेडियमचा शोध कोणी लावलेला आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मेरी क्युरी यांनी रेडियमचा शोध लावलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे विनोबा भावे हे वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, आंतरराष्ट्रीय न्यायालय आणि आंतरराष्ट्रीय कामगार संघटना कुठे आहे? आंतरराष्ट्रीय न्यायालय आणि आंतरराष्ट्रीय कामगार संघटना कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे हेग या ठिकाणी आहे. काय मित्रांनो, हेग या ठिकाणी आंतरराष्ट्रीय न्यायालय आणि आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे मुख्यालय म्हणजे हेग या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, डॅडॅश हे भारतातील सर्वाधिक उष्ण ठिकाण आहे. डॅडॅश हे भारतातील सर्वाधिक उष्ण ठिकाण आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे गंगानगर राजस्थान या ठिकाणी भारतातील सर्वाधिक उष्ण ठिकाण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, सॉरी पस्तीस मित्रांनो, कागद पाण्यावर तरंगतो कारण. कागद पाण्यावर तरंगतो कारण. ऑप्शन क्रमांक तीन मित्रांनो, कागदाची घनता पाण्यापेक्षा कमी आहे म्हणून कागद पाण्यावर तरंगतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, राजहंस या नामाचे स्त्रीलिंगी रूप कोणते होईल? राजहंस या नामाचे स्त्रीलिंगी रूप कोणते होईल? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राजहंसी. काय मित्रांनो, राजहंसी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण डॅडॅस म्हणतो. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना डॅडॅस म्हणतो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वर्ण म्हणतात. काय मित्रांनो, वर्ण म्हणतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, आजच मी गावाहून आलो या वाक्यातील विभक्ती ओळखा. आजच मी गावाहून आलो या वाक्यातील विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पंचमी. काय मित्रांनो, पंचमी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, I P एलमधील सर्वाधिक महान कर्णधार म्हणून कोणाची निवड झालेली आहे? I P एलमधील सर्वात महान कर्णधार म्हणून कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे महेंद्रसिंग धोनी यांची I P एलमध्ये मधील सर्वाधिक महान कर्णधार म्हणून निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, आशिया कराटे स्पर्धा नुकतेच कुठे पार पडलेली आहे? आशिया कराटे स्पर्धा नुकतीच कुठे पार पडलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पुणे या ठिकाणी पार पाडलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला येणारे आणि रिपीट पण होणारे आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.